क्षिरसागर हे एक महाराष्ट्रातील प्राचीन हिंदू घराण्यापैकी एक आहे. जवळपास सर्वच जाती धर्मातील लोकांत आढळते. क्षिरसागर आडनावाचे लोक महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान या भागात जास्त आढळतात. तर चला आज आपण याच आडनावाची ओळख करून घेऊ. एक वंश क्षिरसागर कुटुंब सूर्यवंश असणारे आहे. दोन गोत्र क्षिरसागर कुळाचे गोत्र वशिष्ठ ऋषी आहे. तसेच काही क्षिरसागर कश्यप गोत्र मानतात. तीन देवक कुळवस्तू पंचपल्लव व कळंब वृक्ष आहे. चार विजयशस्त्र क्षिरसागर घराण्याचे विजयशस्त्र तलवार आहे. कुळदैवत प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्नमुंज अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवताला जाणे हा महत्त्वाचा भाग असतो. क्षिरसागर कुळाची कुळ देवता यात स्थानिक परिस्थितीनुसार बदल झालेला दिसून येतो. काही लोक महादेव व त्याचे वेगवेगळे रूप कुळदैवत मानतात, जसे जेजुरीचा खंडोबा, ज्योतिबा इतर आठ असे स्थाने आहेत, त्यातील एक कुळदेवता मानतात. सहा कुळदेवी क्षिरसागर कुटुंब पार्वतीचे रूप असणाऱ्या स्थानिक देवींना आपल्या कुळदेवी मानतात, जसे की तुळजापूरची तुळजा भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी. सात वेदशाखा क्षिरसागर कुटुंबाची वेदशाखा यजुर्वेद आहे. आठ कुळमंत्र क्षिरसागर कुळाचा कुळमंत्र गायत्री मंत्र आहे. नऊ मूळ राज्य क्षिरसागर कुळाचे मूळ राज्य अयोध्या आहे. दहा राजा मूळ पुरुष क्षिरसागर कुळाचा मूळ पुरुष भास्करवर्मा हा आहे. अकरा सिंहासन रंग क्षिरसागर कुळाचा सिंहासन रंग जुळे रंग लाल आणि पांढरा आहे. बारा राजचिन्ह क्षिरसागर कुटुंबाचे राजचिन्ह ध्वज स्तंभावरील चंद्र आहे. तर वाट कशाला बघता, आपल्या क्षीरसागर मित्राला माहिती पाठवा. जवळपास सर्वच आडनावाची माहिती चॅनलवर उपलब्ध आहे, पाहायला विसरू नका. धन्यवाद.
अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.